तुम्ही आयुष्यात कधी असा अनुभव घेतला आहे का जिथे प्रामाणिकपणा पाळला पण नुकसान झालं, जिथे सत्य बोललं पण लोक दुरावले? मग मनात प्रश्न आला, देव खरंच पाहतो का? आजचा अभंग हा प्रश्न विचारत नाही, तो उत्तर देतो. तुकाराम महाराज म्हणतात, देव आपल्याला फायदा तोटा बघून ओळख देत नाही, तो आपल्या अंतःकरणाची कसोटी घेतो. हा अभंग भक्तीसाठी नाही आहे, तो हा अभंग जगण्याचं शहाणपण शिकवणार आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमचा निर्णय घेण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल. मित्रांनो, या चॅनेलवर संत साहित्य, ज्ञानेश्वरी आणि अभंगावर अत्यंत सखोल अभ्यासपूर्ण व्हिडिओ आणतो. जर तुम्हाला हा कंटेंट उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओ खाली असलेल्या सुपर thanks button वापरून तुमचं प्रेम आणि पाठिंबा दाखवू शकता. तसंच चॅनेल मेंबरशिप घेतल्यास एक्सक्लुसिव्ह अभंग, खोल अर्थ समजवणारे बोनस व्हिडिओ आणि आध्यात्मिक मार्गदर्शन तुम्हाला नियमितपणे मिळेल. तुमचा एक छोटासा पाठिंबा हा वारसा पुढे नेण्याचं बळ देतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा जिला आज आपण आयुष्यात निर्णय घेताना गोंधळ वाटतो, कारण हा अभंग उत्तर देतो. अखळांची काडी हिरोनिया कडा लोटी, हे का देखण्या उचित, लाभ किंवा काही हित चाळूनी हाती, साखर म्हणून घ्यावी माती, तुका म्हणे वाटे देवा पसरावे सराटा. तुकाराम महाराज अतिशय साध्या आणि धक्कादायक उदाहरणातून ते सत्य सांगतात. ते म्हणतात, हिरा आणि काच, साखर आणि माती, बाहेरून दोन्ही गोष्टी सारख्या वाटू शकतात आणि आतून त्याची किंमत वेगवेगळी असते. मग प्रश्न असा पडतो, आपण काय बघून निवड करतो, डोळ्यांनी का विवेकाने? हीच पहिली ओळ. अखळांची काडी हिरवण्या कडा लोटी, म्हणजेच ही ओळ म्हणजे मानवी भ्रमाचं प्रतीक आहे. अखळ्यांचे काडे म्हणजे काच आणि नकली चमकदार, हिरोनिया कडा म्हणजे खरा हिरा. तुकाराम महाराज म्हणतात, जर दोन्ही एकत्र फिरवले तर दोन्ही हातात घेतले तर अडाणी माणूस फसतो. ही फक्त वस्तूंची गोष्ट नाही, ही माणसाची गोष्ट आहे, ही नात्यांची गोष्ट आहे, ही निर्णयाची गोष्ट आहे. आजच्या जगात गोड बोलणारा माणूस हिरा वाटतो आणि पैसा दाखवणारा माणूस मोठा वाटतो आणि प्रसिद्धी त्याचं मूल्य वाटतं. पण खरा हिरा तो न बोलता चमकतो. हे का देखना उचित, लाभ किंवा काही हित? इथे तुकाराम महाराज खूप मोठा प्रश्न विचारतात. काय फक्त फायदा होतो म्हणून काही स्वीकारणं योग्य आहे का? आजचा समाज म्हणतो, फायदा होतोय ना मग योग्यच, पैसा मिळतोय ना मग चालेल, लोक काय म्हणतात याचं काय? पण तुकाराम महाराज म्हणतात ते नाही, कारण फायदा होणं म्हणजे सत्य असणं नाही, लाभ होणं म्हणजे नीती असणं नाही. कधी कधी चुकीच्या मार्गाने यश मिळतं, चुकीच्या लोकांमुळे फायदा होतो, चुकीच्या निर्णयांमुळे नाव मिळतं, पण त्या सगळ्यांची किंमत आपल्या आत्म्याला मोजावी लागते. चाळवून हाती साखर म्हणून घ्यावी माती, ही ओळ म्हणजे अत्यंत कठोर इशारा आहे. जर तुम्ही नीट तपासणी केली नाही विवेक वापरला नाही, बाह्य आकर्षणाला भुलला तर काय होईल? साखर समजून माती खाल. आजच्या भाषेत प्रेम समजून फसवणूक, नोकरी समजून गुलामगिरी, धर्म समजून अंधश्रद्धा, यश समजून म्हणजे आत्मविक्री. तुकाराम महाराज म्हणतात, प्रत्येक गोष्ट हातात घेऊन तपासून बघा, फक्त नाव, रंग, आकार बघू नका. तुका म्हणे वाटे देवा पसरावे सराटे या ओळीचा गूढ अर्थ, देव फायदा तोटा कसा पाहत नाही. आजच्या नोकरी, राजकारण, नातेसंबंधावर या अभंगाचा खूप मोठा प्रभाव आहे. आणि शेवटी आता शेवटची ओळ म्हणजे तुका म्हणे वाटे देवा पसरावे सराटे, ही ओळ म्हणजे या अभंगाचं हृदय आहे. सराटे म्हणजे काय? चाळणी, गाळणी, चाचणी. तुकाराम महाराज म्हणतात, देव माणसांना शिक्षा देत नाही, तो फक्त चाळतो. जसं सोनं आगीत टाकलं जातं तसं माणसाचं अंतःकरण प्रसंगातून, संकटातून, मोहातून चाळलं जातं. देव नेमकं काय पाहत असतो? आपण देवाकडे जातो तेव्हा त्याला विचारतो, मला काय फायदा मिळेल? माझा फायदा की होईल का? माझं नुकसान तर होणार नाही ना? मग देव पण काय पाहत असतो? तू काय मिळवलंस नाही, तू किती कमावलं नाही, तू किती प्रसिद्ध झाला नाही. मग देव पाहतो, तू कसा मिळवलंस, तू कोणाला दुखवलंच नाही का, तुझं मन स्वच्छ आहे का? अनेकजण म्हणतात सिस्टीम अशी आहे की थोडं चुकीचं करावं लागतं, पण तोच सराट्याचा क्षण असतो. देव तिथेच पाहतो, तू नकार का देतो, तू गप्प का बसतो, तू प्रवाहाबरोबर वाहतोस का? गोड बोलणारा माणूस प्रत्येक माणूस आपला नसतो. काही नाती फायदा घेतात, सुख देतात, पण आत्मा कोरडा करतात. तुकाराम महाराज सांगतात, साखर समजून माती खाण्याआधी नात्यांची चाळणी करावी लागते. सगळ्यात कठोर सत्य, देवाच्या नावाखाली व्यापार, श्रद्धेच्या नावाखाली अंधत्व, भक्तीच्या नावाखाली अहंकार. देव म्हणतो, माझं नाव घेण्यापेक्षा तुझं मन स्वच्छ ठेव. आज आपण पाहतो इंस्टाग्रामवर चमक, फॅक यश, दिखावा, अध्यात्म, खोट्या गुरूंचा बाजार. तुकाराम महाराज म्हणतात, डोळे फसवू शकतात पण विवेक जागा ठेवा लागतो. हा अभंग म्हणजे मानसिक सेल्फ ऑडिट, नैतिक मार्गदर्शन, जीवनाची चाळणी. व्हिडिओ पाहताना स्वतःला 5 प्रश्न विचारा. मी जे करतोय ते खरंच योग्य आहे का? फक्त फायदा बघून मी निर्णय घेतो का? मी कुणाला दुखून पुढे तर जात नाही ना? बाहेरून गोड पण आतून विषारी गोष्ट मी स्वीकारतो का? देव माझ्याकडे पाहत असेल तर मला लाज वाटेल का? जर उत्तर नाही असेल तर हा अभंग तुमच्यासाठी.
तुकाराम महाराज शेवटी सांगत नाहीत देव तुला शिक्षा करेल, ते सांगतात देव तुला ओळखेल. पण देव जेव्हा ओळखतो तेव्हा तो बघतो तू किती वेळा पडला नाहीस, तू तर किती वेळा प्रामाणिक राहिलास. हा अभंग सांगतो, फायदा तात्पुरता असतो, नीती कायमची असते, चमक क्षणिक असते, सत्य शाश्वत असतं. मित्रांनो, हा जर अभंग तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, कॉमेंट्समध्ये लिहा सराटे, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सुपर थँक्सद्वारे या आध्यात्मिक कार्याला हातभार लावा आणि लक्षात ठेवा, देव बक्षीस देत नाही, तो चाळतो. रामकृष्ण हरी.